मॉर्निंग. माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी सकाळचंच मी का व्हिडिओ काढते हा प्रश्न पण तुम्हाला पडला असेल, कारण की रात्री पण मला वेळ नसतो. कामावरून आले की मला घरातले स्वयंपाक वगैरे करायला लागतो. मग नंतरच्याला दिवसभर बी काम असतं. ते छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओज मी कशी काढते माझी मला माहिती आहे. त्याच्यामुळं मी सकाळी माझं काम आवरलं की जायच्या टायमिंगला माझा शॉर्ट व्हिडिओ काय I mean long video मी काढते थोडासा वेळ काढून. तर मी आली होती कुठपर्यंत, हां, मिस्टर खूप त्रास देतात, एवढे त्रास देतात माझे मिस्टर. माझ्या जीवनाचा संघर्ष असा आहे, तुम्ही ऐकलं ना तर अजूनही खूप वाईट वाटेल तुम्हाला. पण मला कमेंट काय आल्या नाही आहे कोणाच्या, पण एका दादाची आली कमेंट की ताई तुम्ही खरंच तुमचं ते ऐकून खूप वाईट वाटलं. आणि खरंच आणि आणि त्या बाईविषयी आमचं नाही का माझ्या नवऱ्याचं जे ॲफेअर आहे त्या एका लेडीजसोबत, तर मी पोलीस कंप्लेंट वगैरे सगळं केली. माझ्या आजूबाजूचे लोकं मला सांगायला लागले की तू कंप्लेंट वगैरे केली होती. हो, मी कंप्लेंट वगैरे केली, सगळं काय झालं. पण ते काय म्हणले तुम्ही की वकील लावा आणि वकिलातर्फे काय आहे ते तुम्ही बघा ते. तर वकिलाला पैसे वगैरे काय नव्हते आणि त्यातलं मला काय पोलिसातलं वकिलातलं काही माहिती नाही आहे. त्याच्यामुळं मी कंप्लेंट केली आणि गप्प बसली. कंप्लेंट केल्याच्यानंतर संध्याकाळी आम्ही इथून किती 9 वाजता गेलो होतो. आम्ही त्याला जागेला धरलं होतं ना, 9 वाजता मी इथून गेले पोलीस स्टेशनला. तर तिला घेऊन तो तो निघाला होता आणि मी आणि माझी मुलगी आम्ही दोघीजणी. तर तिथं आम्हाला खिजवत होते माझ्या मुलीला आणि मला की ती दोघंजणं अशी स्वतःला बोलत होते की चला आपण पळून जाऊ, चला आपण असं करू, चला आपण तसं करू. एकामेकाच्या खांद्यावर हात टाकून मला जळवायचे प्रयत्न करत होते. तर मी काय बोललीच नाही आहे. बोललीच नाही तर तितक्यात नाही का पोलिसाची गाडी आली. पोलिसाची गाडी आल्याच्यानंतर ते सगळी लोकं आमचा तमाशा बघत होते. तर मग थांबले लगेच, हा पळून गेला नवरा म्हणणार आणि तिथंच थांबली ती. ती म्हणले पोलीस स्टेशनला लगेच निघायचं म्हणलं तुम्ही, रोडला तमाशा चालला आहे तुमचा, तुम्ही नाही का तुम्ही पोलीस स्टेशनला. मी पोलीस स्टेशनला गेली. मग तो आलाच नाही, तीच फक्त तिलाच पाठवली. मग ती म्हणली हा मी त्याची बायको आहे, मी त्याचं लग्न केलं आहे असं तसं, त्याच्या नावावरनं अमृता विजय खंडागळे असं नाव पण तिने दिलं. तर हे मला माहीत नाही ह्या सगळ्या गोष्टी. मग तिने नाव दिलं तिथं. मग म्हटलं मग मी असून सुखपूकच काय लग्न केलं? तर ती म्हणली हो मी केलं. अशी डायरेक्ट पोलिसांना बोलली ती. पोलीस तिथं काही काही बोलली नाही. माझी FIR घेतली तिथं त्यानं, तिची नाही घेतली, माझी घेतली. आणि मग ती घेतल्याच्या नंतर त्याला ते तिथून येताना मला इथं तिथून इथं यायला ती पोलिसांनी बऱ्याच वेळा आम्हाला बसून घेतलं. तर मला घरी यायला 12 वाजल्या, मला स्नेहाला आणि तिला पण. मग आता 12 वाजता म्हणल्याच्या नंतर मी कशी येणार मी आणि स्नेहा? तर रिक्षावाल्यांची भीती वाटायची, हे ते नाही का, की बाबा मनात काय नाही काहीतरी असतं. आता आम्ही दोघीजणी आहे म्हणल्याच्या नंतर. आणि तिने फोन करून नवऱ्याला बोलून घेतलं माझ्या ती, आणि आम्ही हात करतोय त्याला की आम्ही इथं आहे, आम्ही इथं आहे, आम्हाला घेऊन चल. तर त्यांनी आम्हाला नाही का नाही, त्यांनी नाही म्हणला मी नाही तुम्हाला घेणार म्हटला, मी तिला घ्यायला चाललो आहे. आम्हाला असं केलं. मग आम्ही दोघीजणीच चालत चालत थोडं लांब गेलो. आम्ही कमीत कमी 1 किलोमीटर अंतरावर आम्ही गेलो पोलीस स्टेशनपर्यंत रात्रीच्या 12 वाजता. आणि तिथं मग रिक्षा भेटली, रिक्षाने आम्ही आलो आणि ती मग माझ्या नवऱ्याच्या गाडीवर बसून ती पण आली. मग ती स्नेहाला काही सहन नाही झालं. स्नेहा मग इथं आल्याच्यानंतर मग रोडमध्येच उभा राहिली घराच्या पाठीमागं. त्या आमची रिक्षा पण त्यांच्याबरोबरच आली. ती दोघंजणं गाडीवर, आम्ही दोघी रिक्षात. रात्रीच्या 12-1 वाजली होती. तर मग स्नेहाला ती सहन नाही झालं. स्नेहा गाडीलाच आडवी अशी उभा राहिली हात करून. म्हणजे थांबा म्हणली तिला, म्हणजे माझ्या मम्मीने गाडी घेतलेली आहे माझ्या पप्पांना आणि आमच्या गाडीची तू उतर, तुझा काय गं अधिकार, हक्क काय तुझा, अशी बोलली. तिच्या मग तिच्या पप्पांनी गाडी थांबवली. थांबवली आणि स्नेहाला मारायला लागले. स्नेहाला मारायला आल्याच्या नंतर मारता मारता तिचा ड्रेस सगळा पूर्ण फाटला. स्नेहा पूर्ण म्हणजे उघडी झाली. उघडी झाल्याच्या नंतर त्याला मग तिचा पप्पा होता ना, मुलगी म्हणजे त्याची इज्जत आहे ना, तर त्यांनी आणि त्या दोघीची पण भांडण चालू होती, हानीमारी चालू होती. मी सोडत होती, मी पण हे करत होती, मारत होती तिला, सोडवासोडवी करत होती मी पण. माझा पण राग माझ्या नवऱ्याबरोबर आहे. माझा संसार एवढा उद्ध्वस्त केला आहे 20 वर्षाचा, 20-22 वर्षाचा, आणि माझ्या मुलीला मारते आणि नवरा पण मारतोय. मग मी गप्प बसणार आहे का? मी पण नाही. आम्ही दोघीजणी होतो आणि ती दोघंजण होती, पण त्या दोघांचं ताकद जास्त पडली ना आमच्यापेक्षा. मग त्यांनी काय केलं, पुरीला असं धरलं छातीला, ती सगळीच तिचे कपडे पूर्ण काढून टाकली आणि तिची ओढणी तिच्या गळ्यात टाकली, पण अंगातला शर्ट काढून पुरीच्या अंगात नाही घातला त्यांनी. पोरीला शिवाय देत होता, मारत होता. पोरीच्या अंगातले कपडे निघाले होते तरी पण पोरीला मारत होता. सगळी लोकं बघितलेली पूर्ण पाठीमागं, एवढी लोकं होती, खूप खूप लोकं होती पाठीमागं. आणि तेवढ्या लोकांसमोर एवढं काय त्यांनी तमाशा केला, एवढी कपडे काढली. मग काय झालं की नंतर त्याला मग त्याच्या अंगातला शर्ट त्यांनी काढून नाही दिला, तिच्या अंगावर खालची ओढणी तिची पडलेली तिच्या अंगावर टाकली आणि तिच्या गळ्यात टाकून तिला घेऊन गेला. पण पोरीची इज्जत नाही लपवली त्यांनी. बघा की ही बाप कसा आहे स्वतःच्या लेकीची. आणि पोरगी काही लहान नव्हती, पोरगी माझी 19-20 वर्षाची मुलगी त्यांनी पूर्ण उघडी केली. उघडी केल्याच्या नंतर ही सगळा तमाशा झाला. मग आम्ही मग ते माझ्या पोराने ते हे आणलं, काय आणलं ते घरातून त्यांनी खिडकीतून बघितलं ब्लँकेट, ती ब्लँकेट गुंडाळून तिच्या अंगावर टाकली, ब्लँकेट गुंडळली आणि तिच्या अंगावर टाकली आणि तिला आम्ही तिथून घेऊन आलो. आणि बाया जी सोडवाय आलेली त्या बायकांनी तिच्या अंगावर पदर टाकले. इथल्या आमच्या वस्तीतल्या बायकांनी तिच्या अंगावर पदर टाकला आणि पोरांनी माझ्या खिडकीतून बघितलं तर मग त्या खिडकीतून मग तिने ब्लँकेट आणलं आणि तिच्या अंगावर ब्लँकेट करून हे करून गुंडळून आणली. आणि तो तिची ओढणी खाली पडली होती तर तिची ओढणी घेतली आणि तिच्या अंगावर टाकून तिच्या खांद्यावर हात टाकून तिचे डोळे पुसत तिच्या घरी नेऊन तिला पोचवलं. आणि नंतर आमच्या संग ती भांडण करायला आला ना, आम्हाला सगळ्यांना मारलं. नंतर नवऱ्याने माझ्यासोबत इतकं आत्ती केले, माझ्या पोरांसोबत आत्ती केलेला आहे. फ्रेंड, अशा नवऱ्याला काय केलं पाहिजे मला तुम्ही सांगायला? कापलं पाहिजे का नाही भाड्याला?
आणि ही नीच कुत्रा आम्हाला येऊन रोज त्रास देतो, रोज रोज त्रास देतो, आम्हाला खाऊ देत नाही. आम्ही केलेलं सुद्धा का आम्ही चोरून ठेवतो, चोरून, आणि तो गेल्याच्या नंतर आम्ही खातो. त्याला आम्ही एक रुपया मागत नाही ना, काय सुद्धा नाही आहे. हे असं त्याने ते कुणाचा बाप, कुणाचा लेक, कुणाचा नवरा कधीच होऊ शकत नाही. स्वतःच्या जन्म दिलेल्या पोरीला तिला नंगी केली, 20 वर्षाच्या पोरीला, ती पण भर रस्त्यामध्ये, बाहेर एवढा रस्ता वाहतोय हां. संगमवाडीचा 2 नंबर पार्किंग रस्ता कसा आहे तुम्हाला माहिती आहे, किती लोकं येतात जातात. त्या लोकाला त्या रस्त्याला माझ्या पोरीला अशी उघडी करून मारली तिच्यासाठी, आणि मला पण मारलं, पोरीला पण मारली. किती लोकं सोडवत होती. हां, अशा अशा माणसाला काय केलं पाहिजे? अशा माणसाला अशी शिक्षा दिली पाहिजे ना देवाने, परमेश्वराने खूप मोठी शिक्षा दिली पाहिजे. आणि मला फ्रेंड्स ह्या प्रश्नाची उत्तर मला कमेंटमध्ये खरंच द्या. अशा बापाला काय केलं पाहिजे तुम्ही मला सांगा. ते कधी लहानपणापासून कधी लेकरांना खायला का प्यायला का काय सुद्धा दिलं नाही. आणि शेवटी त्या बाईची मला माफी मागायला लावली भर दिवाळीच्या दिवशी आम्हाला सगळ्याला मारून. माफी माग तर ह्या घरात राहा, पोरं घेऊन तर राहायचं नाही. तर मला माफी मागायला लावली भर दिवाळी दिवशी. आणि ती बाई इतकी तमाशा करते, अशा बापाला काय केलं पाहिजे. आणि मी अशी व्हिडिओ सोडती ना म्हणून माझ्या सासरच्या लोकांना आवडत नाही आहे. म्हणून माझी सासू म्हणती की तू माझी सून नाही, माझ्या लेकाची बायको नाही आहे तू अशी. आणि माझे दीर पण मला ओरडतो, तू व्हिडिओ नको काढू, कारण त्यांची इज्जत चव्हाट्यावर आली ना त्याच्यामुळं. मी जे काय बोलते ना खरं बोलते. माझी व्हिडिओ सगळेजणं बघतात, माझी दीर बघतो, सासू बघते, नणंद, सगळी माझी सगळी फॅमिली, माझी नातेवाईक सगळी बघतात, त्यांना माहीत आहे ह्या सगळ्या गोष्टी. आणि ही व्हिडिओ बघून ती मला भरपूर काय बघते बोलतील की मुलीची इज्जत कशाला काढायची असं. त्यांनी जे केले ना खरं ते मी सांगते, या खोटं बोलत नाही आहे मी, माहिती आहे का फ्रेंड्स. चला मी आता कामाला चालली, मला खूप उशीर होतो आहे. जे काही राहिलेला भाग आहे ती मी नंतरच्या भागामध्ये सांगते. चला बाय.